माननीय आमदार जयंत पाटील साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त जयंत बालभवनच्या वतीनं तारे जमीन पर या संकल्पनेवर आधारित मधुबनी चित्रकला प्रशिक्षण कार्यशाळेचं आयोजन केलेलं आहे. मधुबनी ही भारतातील मिथिला अर्थात बिहार प्रदेशातून उगम पावलेली एक वैशिष्ट्यपूर्ण शैली आहे. या कार्यशाळेत आपण मधुबनी कलेचा इतिहास आणि महत्त्व, सोबतच नैसर्गिक रंग आणि पारंपरिक साधने वापरण्याच्या टिप्स याही जाणून घेणार आहात. या कार्यशाळेत जयंत बालभवनकडून आपल्याला रंग, कागद, संदर्भ डिझाईन आणि सहभागाचं प्रमाणपत्र सुद्धा मिळणार आहे. प्रसिद्ध मधुबनी कलाकार सौ निवेदिता घैसास, पुणे यांच्याकडून आपल्याला या कार्यशाळेचं प्रशिक्षण अगदी मोफत मिळणार आहे. शिवाय सहभागी होणाऱ्या प्रत्येक मुलांना लकी ड्रॉ कुपनमधून सायकल आणि भेटवस्तू दिली जाणार आहे. बुधवार दिनांक एकोणीस फेब्रुवारी रोजी सकाळी साडेसात वाजता कुसुमगंध उद्यान, महादेवनगर, इस्लामपूर इथं ही कार्यशाळा पार पडणार आहे. इयत्ता चौथी ते बारावी मधील सर्व विद्यार्थ्यांसाठी तसंच सर्व वयोगटातील कलाप्रेमींसाठी ही कार्यशाळा खुली आहे. सहभाग आणि अधिक माहितीसाठी संपर्क ब्याण्णव सव्वीस अकरा शून्य आठ तेवीस, ब्याण्णव बहात्तर एकतीस एक्क्याऐंशी चौऱ्याऐंशी. काहीतरी सुंदर बनवण्याची आणि भारतीय संस्कृतीचा एक भाग घरी घेऊन जाण्याची ही संधी गमावू नका आणि ऐकत रहा radio sugar ninety point eight F M, जिंदगी स्वीट हो जाए.